पिंपरी चिंचवडच्या सांगवी परिसरात बुधवारी रात्री 10च्या सुमारास दीपक कदम या तरुणाची दोन अज्ञात व्यक्तींनी 3 गोळ्या झाडून हत्या केली. दीपकवर गोळ्या झाडून आरोपी दुचाकीवरून पसार झाले. ही घटना सांगवी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या माहेश्वरी चौक येथे घडली. दीपकच्या चेहऱ्यावर 2 गोळ्या लागल्या. त्याला औंध हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. पुढील तपास पोलीस करत आहेत. pune पोर्श अपघात प्रकरणात जे दोषी आहेत त्यापैकी कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. काही लोक या घटनेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत असून त्यांचा राजकीय डावही हळूहळू उघडकीस येत आहे, असे ते म्हणाले.
पुण्याच्या संदर्भात योग्य प्रकारची कारवाई चाललेली आहे. काही लोक याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न करतायत, ते कोणाच्या इशाऱ्यावर करतायत हेही हळूहळू समोर येत आहे. पुण्याच्या प्रकरणामध्ये प्रकरण एकीकडे आहे, पण या प्रकरणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही लोक कोणावर तरी निशाणा मारण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा राजकीय डावही हळूहळू उघडकीस येतो आहे. पुण्याच्या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही, पहिल्या दिवशी सांगितलं होतं, सोडणार नाही म्हणजे नाही.
अजय तावरे याने ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी दबाव टाकला असा खुलासा डॉक्टर श्रीहरी हळनोर याने केला आहे. ब्लड सॅम्पल बदलले पण ते माझ्या मनाला पटत नव्हते, माझ्याकडून मोठी चूक झाली अशी कबुली डॉक्टर श्रीहरी हळनोरने दिली. ससून रुग्णालयात pune पोर्श अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्यात आल्याची घटना घडली होती. pune पोर्श कार अपघात प्रकरणात अल्पवयीन आरोपीच्या आईचा देखील समावेश असल्याचे समोर आले आहे. अल्पवयीन आरोपीच्या आईने आपल्या मुलाच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी स्वतःचे रक्त ससून रुग्णालयाला दिले अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हाळनोर यांच्या अटकेनंतर त्या बेपत्ता झाल्या आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पुण्यातील कल्याणीनगर पोर्शे अपघात प्रकरण ताजे असतानाच रॅश ड्रायव्हिंगची अजून एक घटना समोर आली आहे.
एका पोलिसाच्या मुलाने रॅश ड्रायव्हिंग करत BRT मार्गात असलेल्या बॅरिकेड्सला धडकवून BRT आणि स्वतःच्या गाडीचे नुकसान करून घेतले. गुरुवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास सातारा रस्त्यावर ही घटना घडली. या प्रकरणी सिद्धांत खेमचंद भाकरे या पोलीस पुत्रावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी आयुक्त बोलतोय, तातडीनं माझ्या या नंबरवर पैसे पाठवा. महापालिकेत चक्क आयुक्तांच्याच नावाने झाली पैशांची मागणी. pune महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या नावाने व्हॉट्सॲप कॉल करून अधिकाऱ्यांना पैसे मागितले जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. मात्र अधिकाऱ्यांनी वेळीच खबरदारी घेतल्याने त्यांची फसवणूक होता होता राहिली.